नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बी.ए. तृतीय वर्षाच्या ऐच्छिक विषय लोकप्रशासनामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या पाचव्या सत्रामध्ये पेपर क्रमांक 10 हा भारतातील शैक्षणिक प्रशासन या शीर्षकाचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सर्वजण सध्या उच्च शिक्षण घेत आहात. शिक्षणाचा एक दीर्घ अनुभव या घडीला तुमच्यासोबत आहे. या पार्श्वभूमीवर भारतासारख्या विविधतेनं नटलेल्या, अनेक समस्या असणाऱ्या देशामध्ये शिक्षण ही सर्व समस्यांच्या सोडवणुकीसाठी एक गुरुकिल्ली मानली जाते. अशा परिस्थितीमध्ये या शिक्षणाच्या अनुषंगाने असणाऱ्या महत्त्वाच्या संस्था, या उच्च शिक्षणासमोर असणारे प्रमुख समस्या, प्रश्न किंवा 1991च्या नंतर भारतामध्ये जो LPG अर्थात जागतिकीकरण, उदारीकरण, खाजगीकरणाचा नवीन प्रवाह आला आहे, त्यामध्ये शिक्षणाचं जे स्वरूप बदललेलं आहे, या साऱ्या गोष्टी, किंवा तुम्ही सध्या महाविद्यालयामध्ये शिकत आहात, परंतु महाविद्यालयाच्या वरच्या स्तरावर देखील या उच्च शिक्षणाच्या गुणवत्तेसाठी, त्याच्या प्रसारासाठी प्रयत्न केले जातात, ते तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. या शिक्षणाला बदलत्या परिस्थितीनुसार त्याच्यामध्ये बदल करण्यासाठी, त्याला आणखीन सुधारित रूप देण्यासाठी, त्याच्यामध्ये परिवर्तन घडवून आणण्यासाठी आजवर अनेक आयोग, समित्या निर्माण करण्यात आलेल्या आहेत. याचीसुद्धा तुम्हाला एक तोंड ओळख असणं गरजेचं आहे. आणि या पार्श्वभूमीवर भारतातील शैक्षणिक प्रशासन हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. या विषयाची आणखीन एक ओळख वेगळ्या पद्धतीने अशी देखील करून देता येऊ शकते की सध्या स्पर्धा परीक्षांमध्ये शिक्षण या बाबीवर अत्यंत जास्त भर देण्यात येत आहे.
राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेमध्ये तर एक मोठा टॉपिक हा भारतातील शैक्षणिक प्रशासनाशी संबंधितच असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. या पार्श्वभूमीवर हा पेपर की जो तुम्ही तुमच्या दैनंदिन आयुष्यामध्ये देखील अभ्यासता, या पेपरच्या अनुषंगाने तुमचे स्वतःचे अनेक अनुभव असतील, तर एकंदरीत हा विचार करता हा पेपर अत्यंत महत्त्वाचा आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. याच्या अभ्यासक्रमाची आज आपण एक तोंड ओळख करून घेणार आहोत. या पेपरमध्ये पहिला जो धडा प्रकरण आहे ते आहे शिक्षण, त्याचा अर्थ, त्याचे उद्देश आणि त्याचं महत्त्व. मित्रांनो, शिक्षण ही अतिशय व्यापक कन्सेप्ट आहे. फक्त शाळेत जाणं किंवा महाविद्यालयात जाणं किंवा अक्षर ओळख होणं म्हणजे शिक्षण नाही. शिक्षणाची व्याख्या इतपतच मर्यादित नाही, तर शिक्षणाला आध्यात्मिक स्वरूपातून पाहण्यात आलेलं आहे. शिक्षणाला सामाजिक, राजकीय, आर्थिक दृष्टिकोनातून विश्लेषित करण्यात आलेलं आहे. शिक्षण प्राचीन काळातही अस्तित्वात होतं, आजही आहे आणि उद्याच्या समाजबदलाचं ते एक प्रमुख साधन राहणार आहे. तर या साऱ्या घडामोडी किंवा हा शिक्षणाचा दीर्घ प्रवास शिक्षणाच्या व्याख्यांमधून प्रतिबिंबित होत असताना आपल्याला दिसतो. या शिक्षणाचा उद्देश आणि महत्त्वही आपल्याला जाणून घ्यायचं आहे, कारण शिक्षण फक्त आज घडीला रोजगारापुरतं मर्यादित नाही, केवळ उपजीविकेपुरतं देखील त्याला आज घडीला पाहिलं जात नाही. तर या पार्श्वभूमीवर शिक्षणाचे नेमके काय उद्देश आहेत किंवा त्याचं काय महत्त्व आहे हे आपण समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपल्याला शिक्षणाची थोडीशी ऐतिहासिक पार्श्वभूमी जाणून घेणं आवश्यक आहे.
1966 साली प्राध्यापक DS Kothari, जे तेव्हाचे विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली एका समितीची स्थापना झाली आणि या समितीने अत्यंत सखोलपणे दीर्घ अभ्यास करून आपला एक अहवाल दिला. या समितीच्या किंवा आयोगाच्या अहवालाच्या सुरुवातीच्या ओळीच अशा होत्या की भारताचं भविष्य ह्या वर्गखोल्यांमध्ये तयार होतं. यावरून तुम्हाला त्या आयोगाच्या कार्याची व्याप्ती लक्षात येईल. त्यानंतर मित्रांनो, 1986 साली राष्ट्रीय शैक्षणिक आयोग, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे तयार करण्यात आलं होतं. राजीव गांधींची नवीन भारताच्या संबंधानं जी संकल्पना होती ती त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर प्रतिबिंबित होताना आपल्याला दिसते. त्यानंतर 2005 साली तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या दूरदृष्टीने सॅम पित्रोदा यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय ज्ञान आयोगाची निर्मिती ही त्यावेळी करण्यात आली होती. या ज्ञान आयोगाने देखील अनेक नवीन अभिनव प्रयोग करण्याबाबत सविस्तर चर्चा आपल्या अहवालामधून केली होती. अगदी अलीकडच्या काळात एक नवीन योजना, एक नवीन अभियान शासनानं सुरू केलेलं आहे, राष्ट्रीय उच्च शिक्षण अभियान, रुसा असं ज्याला म्हणतात. आपल्याला त्याची सुद्धा सविस्तर चर्चा ही करायची आहे. त्यानंतर मित्र हो, या उच्च शिक्षणामध्ये अनेक संस्था ह्या सहकारी पद्धतीने परस्पर सहकार्याने आपले काम करत असतात. त्यामध्ये सर्वोच्च स्तरावर विद्यापीठ अनुदान आयोग अर्थात UGC कार्यरत असते. त्यानंतर उच्च शिक्षण निदेशालय ही देखील यंत्रणा उच्च शिक्षणाला दिशादर्शन करण्यासाठी कार्यरत असते. त्यानंतर विद्यापीठ ही एक अशी यंत्रणा, अशी एक संस्था आहे की ज्याच्याशी तुम्ही परिचित आहात. सध्या तुम्ही जे शिक्षण घेत आहात, तुम्हाला जी डिग्री मिळणार आहे तर ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ अशी मिळणार आहे. तर या विद्यापीठाचा देखील आपल्याला अभ्यास करावयाचा आहे की नेमकी या विद्यापीठाची संकल्पना काय आहे, त्याच्याकडून आज घडीला काय अपेक्षा आहेत, त्या साऱ्या बाबी आपल्याला पाहावयाच्या आहेत. आणि उच्च शिक्षणातील संस्थांमध्ये सर्वात अंतिम घटक म्हणून आपण महाविद्यालयांकडे पाहू शकतो. तुम्ही सर्वजण विवेकानंद महाविद्यालयाचे विद्यार्थी आहात. या कॉलेजची संकल्पना नेमकी काय आहे, महाविद्यालय म्हटल्यानंतर तिथं काय फॅसिलिटीज असल्या पाहिजेत, तिथं नेमकं कोणतं काम चाललं पाहिजे, या साऱ्या बाबींचा आढावा हा आपण घेणार आहोत. मित्रांनो, उच्च शिक्षणामध्ये हे शिक्षण तळागाळापर्यंत पोहोचावं, सामान्य अतिसामान्य व्यक्तीपर्यंत ते जावं, याचे लाभार्थी वाढावेत, ते धोरण सर्वसमावेशक व्हावं, यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न झाले, त्याला यशही आलं. मात्र त्यानंतरच्या पुढच्या टप्प्यात शासनासमोर एक मोठं नवीन आव्हान उभं राहिलं की या शिक्षणामध्ये गुणवत्ता कशी मेंटेन करायची, आणि त्या दृष्टीनं सरकारनं राष्ट्रीय मूल्यांकन व अधिस्वीकृती परिषद अर्थात नॅक या एका वेगळ्या स्वतंत्र बॉडीची निर्मिती केली की जी महाविद्यालय आणि विद्यापीठ यांना भेटी देऊन त्यांचा स्तर, त्यांचा दर्जा, त्यांची गुणवत्ता निर्धारित करत असते. अशीच एक आणखीन संस्था आहे अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद. या परिषदेच्या माध्यमातून जे काही तांत्रिक शिक्षण दिलं जातं तेथील गुणवत्ता ही कायम राहावी यासाठी सखोल धोरणात्मक प्रयत्न हे केले जातात. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, भारतातील जे उच्च शिक्षण आहे हे उच्च शिक्षण सोपं नाही. त्याच्यासमोर प्रचंड मोठी आव्हाने आपल्याला दिसून येतात. या आव्हानांचा आढावा आपल्याला या प्रकरणामध्ये, पाचव्या प्रकरणामध्ये घ्यावा लागेल. त्यामध्ये उच्च शिक्षणातील समग्र नोंदणी प्रमाण याचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. म्हणजे उच्च शिक्षणामध्ये नोंद होणाऱ्या विद्यार्थ्यांची जी संख्या आहे ती अतिशय चिंतेची गोष्ट आहे. तुम्ही सर्वजण उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी आहात, परंतु तुम्ही या गोष्टीची कल्पना देखील करू शकणार नाहीत की नेमकं हे उच्च शिक्षण किती जणांच्या भाग्यात येतं. म्हणजे आज पहिलीला जर एखादा विद्यार्थी गेला तर उच्च शिक्षण घेईपर्यंत तो अनेक स्थित्यंतरातून, प्रत्यंतरातून, अडचणींमधून जात असतो आणि या ना त्या कारणानं त्याचं शिक्षण हे सुटत असतं. मित्र हो, तुम्हाला आश्चर्य वाटेल की एका अहवालानुसार जर पहिलीला 100 मुलं दाखल झाली तर उच्च शिक्षणाला जाईपर्यंत फक्त 10 ते 12 विद्यार्थी तिथे राहतात. म्हणजे 90% किंवा 92% ही गळती, 99, 90 किंवा 88% ही गळती आपल्याला पाहायला मिळते. ही अतिशय चिंतेची बाब आहे. त्यानंतर पुढची समस्या म्हणजे उच्च शिक्षण आणि रोजगार. रोजगार ही आजची एक ज्वलंत समस्या झालेली आहे. शिक्षण जर उपजीविकेचं साधन होऊ शकत नसेल किंवा शिक्षण घेतल्यामुळं जर का पोटापाण्याचा प्रश्न सुटणार नसेल तर अशा शिक्षणाचा आम्हाला काय उपयोग, अशी धारणा असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढत आहे. एक प्रकारचं नैराश्य हे आज घडीला आपण अनेक तरुणांमध्ये पाहतो. त्याच्यामागं कारण हेच आहे की या उच्च शिक्षणाचा आणि रोजगाराचा असणारा थेट संबंध दिवसेंदिवस कमी होताना आपल्याला दिसतोय. ही एक मोठी समस्या आहे, हे एक मोठं आव्हान आहे आपल्यासमोर. शिक्षण हे रोजगाराभिमुख होणं काळाची गरज आहे, एक मोठं आव्हान आहे. त्याच्या संबंधानं आपल्याला सविस्तर चर्चा ही करायची आहे. त्यानंतर उच्च शिक्षणामध्ये गुणवत्ता हा देखील एक कळीचा मुद्दा आहे.
म्हणजे शिक्षण मिळेल, परंतु ते जर शिक्षण गुणवत्तायुक्त नसेल तर त्या शिक्षणाचा काय उपयोग? कारण आज घडीला गुणवत्ता हाच नोकरीसाठी, यशस्वी होण्यासाठी, पुढे जाण्यासाठी प्रमुख निकष आहे. अशा वेळी तुम्ही आम्ही जे शिक्षण घेत आहोत त्याची गुणवत्ता काय आहे हा भाग तपासणे अत्यंत महत्त्वाचा. आणि मित्रांनो, जो शेवटचा भाग आहे, प्रकरण आहे, ते आहे जागतिकीकरण आणि उच्च शिक्षण, त्याचा प्रभाव आणि परिणाम. मित्रांनो, 1991च्या नंतर भारतामध्ये जागतिकीकरणाचं वारं सुरू झालं. शिक्षणाला पूर्वी आणि आजही एक प्रमुख सामाजिक धोरण म्हणून पाहिल्या जातं. शिक्षणाला गुंतवणूक म्हणून पाहिल्या जातं. त्यामधून लाभाची अपेक्षा केली जात नसते. एक पिढी घडत असते, एक देशाचा नागरिक तेथे तयार होत असतो. परंतु आज घडीला या साऱ्या बाबी बदललेल्या आहेत. शिक्षण हा एक बिझनेस झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये की जेव्हा शिक्षण प्रचंड महाग होत आहे, शिक्षण हे गुणवत्ता ज्याची दिवसेंदिवस घसरत आहे, खाजगी विद्यापीठं येत आहेत, सरकारी शाळा, सरकारी महाविद्यालयं बंद पडत आहेत, अशा परिस्थितीमध्ये खाजगीकरण, जागतिकीकरण आणि उदारीकरण याचा प्रवाह या शिक्षणाला कुठे घेऊन जाईल हे आज भाष्य करणे देखील अवघड आहे. अशा परिस्थितीत या LPG धोरणाने शिक्षणाचा पूर्ण चेहरा मोहराच बदलून टाकलेला आहे. या साऱ्या गोष्टींचा आढावा आपल्याला या प्रकरणामध्ये घ्यावा लागणार आहे. तर मित्रांनो, भारतातील शैक्षणिक प्रशासन या पेपरमध्ये मुख्यतः 6 प्रकरणे आपण पाहिली. ही 6ही प्रकरणे पाहत असताना तुमच्या लक्षात येईल की उच्च शिक्षण घेणारा विद्यार्थी हा काय विचार करतो, त्याची काय पोच असू शकते, त्याच्या काय अपेक्षा असू शकतात, त्याच्यासमोरची काय आव्हानं असू शकतात, किंवा एकूणच आज घडीला हा जो बदलता शैक्षणिक परिघ आहे, परिप्रेक्ष्य आहे, हा त्या विद्यार्थ्याला समजून यावा, हा या पेपरमागील उद्देश आहे. त्याचा आपल्याला अभ्यास करावयाचा आहे. धन्यवाद.